मित्रांनो, आज मी तुम्हाला जी कहाणी सांगणार आहे, खरं तर ती कहाणी एका सत्य घटनेवर आधारित आहे. ही कहाणी खरं तर तुमचं काळीज पिळवटून टाकेल इतकी भयानक आहे. त्यामुळे ही कहाणी ऐकण्यासाठी आमच्यासोबत शेवटपर्यंत बनून राहा. रजनी अत्यंत साधी मुलगी. तिचा स्वभाव एखाद्या शांत निर्मळ पहाटेसारखा होता. तिचे विश्व फक्त देवघरात आणि स्वयंपाकघरात सामावले होते. आई वडिलांनी दिलेल्या संस्काराचं तेज तिच्या चेहऱ्यावर नेहमी झळकायचं. रजनीच्या आई वडिलांनी तिचं लग्न एका मोठ्या घरात ठरवलं होतं. तिच्या लग्नाची सर्वत्र चर्चा होती. रजनीचं सासर फक्त श्रीमंत नव्हतं, तर त्यांची सत्ता ही राजकीय आणि व्यावसायिक वर्तुळात खोलवर रुजलेली होती. रजनीचं ज्या मुलाशी लग्न होणार होतं तो म्हणजे राजू. त्याचा मोठा भाऊ प्रकाश आणि वहिनी संध्या. राजू आणि प्रकाश यांचे वडील हयात नव्हते. त्यांच्या निधनानंतर आई पुष्पा हिनेच दोघांचा सांभाळ केला होता. मानकर कुटुंब हे हिऱ्याचे मोठे व्यापारी होते. रजनीचे आई वडील खूप खुश होते, कारण त्यांचे संबंध आता एका मोठ्या कुटुंबाशी जुळणार होते. लग्नाच्या बोलणीच्या वेळी पुष्पाताईंनी रजनीच्या हातात हात घेतला होता आणि रजनीला घर सांभाळणारी सून म्हणून पसंत केलं होतं. काही दिवसातच रजनीचं आणि राजूचं धूमधडाक्यात लग्न झालं. खूप मोठमोठ्या हस्ती त्यांच्या लग्नाला आल्या होत्या. व्यावसायिक, व्यापारी, राजकीय नेते सर्व लोक त्यांच्या लग्नात हजर होते. लग्न झाल्यानंतर रजनी सासरमध्ये अगदी चांगल्या प्रकारे रमली होती. राजवाड्यासारख्या विशाल घरामध्ये रजनी उत्तम स्वयंपाक करायची. थोड्याच दिवसात रजनीने सगळ्यांचं मन जिंकलं होतं. रजनी खूप खुश होती. तिला वाटत होतं की तिच्यासारखी नशीबवान फक्त तीच. संध्यासोबत तिची खास मैत्री झाली होती. ती जरी मोठी जाऊ असली तरी मोठी बहिणीप्रमाणेच तिला समजून घ्यायची. सगळं काही एकदम छान चालू होतं. एक दिवस राजू उत्साहाने घरी आला आणि रजनीला म्हणाला की रजनी, आज आपल्या घरात एक मोठी पार्टी आहे. एक मोठी डील आज आपण साईन करणार आहोत. त्यामुळे मोठमोठे व्यापारी आज घरी येणार आहेत. त्यामुळे आज रात्री तू छान तयार व्हायचंय, मस्त अशी साडी नेसायची आहे आणि सगळ्या पार्टीत आज तू उठून दिसायला हवी माझी बायको म्हणून. रजनीने सगळी मन लावून तयारी केली होती. रात्रीचा भव्य समारंभ सुरू झाला. महागड्या वाईनचे ग्लास हवेत तरंगत होते. खरं तर रजनीला या सगळ्या गोष्टींची अजिबात सवय नव्हती, परंतु मोठ्या बिझनेस पार्टीमध्ये असं चालत असेल म्हणून ती तिच्या मनाला समजावत होती. रजनी एका कोपऱ्यात उभी होती तेव्हा राजू तिच्याजवळ आला.
राजू तिला म्हणाला की अगं हा ग्लास घे आणि दारू पी. त्याने तिला आग्रह केला. रजनी दारू पिण्यासाठी नाही म्हणत होती, कारण पूजा अर्चा करणारी मुलगी दारूला तिने कधी शिवलेलं पण नव्हतं. त्यावेळी राजू तिला म्हणाला की अगं व्यवसायात हे सगळं करावं लागतं आणि क्लायंटसमोर आपलं इम्प्रेशन चांगलं असलं पाहिजे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्हाला व्यवसायात कराव्याच लागतात आणि आता तू सुद्धा या व्यवसायाची एक भाग आहेस, त्यामुळे निसंकोचपणे दारू पी. आणि मी सांगतोय ना, मी तुझा नवरा आहे, माझ्यावर थोडा विश्वास ठेव आणि एक सिप तर घेऊन बघ. राजूने जवळजवळ तिला जबरदस्तीने प्यायला लावलंच. थोड्याच वेळात त्या दारूचा तिच्यावर परिणाम झाला. तिच्या डोळ्यासमोर दिव्यांच्या लहरी दिसू लागल्या. राजूचं हसणं तिला क्रूर वाटू लागलं आणि मग मग सर्व काही अंधारलं. सकाळी जेव्हा रजनीला जाग आली तेव्हा ती तिच्या बेडवर पडलेली होती. तिच्या डोक्यात भयंकर कळा येत होत्या. तिचे शरीर थकून गेले होते आणि शरीरावर तिने पार्टीत नेसलेली साडी नव्हती तर दुसरेच कपडे होते. हे बघून तिला आश्चर्य वाटलं. माझे कपडे कोणी बदलले असेल अशी तिच्या मनात पहिली शंका आली. राजू तिथेच बेडरूममध्ये सिगारेट पित होता. रजनीने त्याला विचारले की राजू, हे सगळं काय आहे आणि माझे कपडे कोणी बदलले? त्यावेळी राजीवने तिला सांगितलं की अगं रात्री तू खूप जास्त नशेमध्ये होती आणि त्यावेळी मीच तुला उचलून बेडवर आणलं, कपडेही मीच बदलले, काळजी करू नकोस. रजनीने तिला शांतपणे समजावले. त्यामुळे रजनीलाही वाटलं की हां, नशेत असं काहीतरी घडलं असेल, त्यामुळे तो विषय तिने तिथेच सोडला. चार पाच दिवसानंतर पुन्हा सेम घटना झाली. राजू पुन्हा एकदा रजनीला म्हणाला की आज आपल्या घरी पुन्हा एकदा बिझनेस क्लायंट येणार आहे, त्यामुळे सगळी तयारी तुला करायची आहे आणि पार्टीमध्ये छान रेडी होऊन यायचं आहे. रजनीने होकार दिला, पण परत तसंच घडलं. राजूने तिला दारू पिण्यासाठी फोर्स केलं. त्यानंतर ती बेशुद्ध झाली आणि सकाळी उठली तर तिच्या बेडवरच. यावेळी मात्र तिच्या ओठांवर सिगरेटचा वास तिला जाणवला, जो राजूच्या सिगरेटपेक्षा वेगळा होता. तिला काहीच कळत नव्हतं की हे सगळं नक्की काय चाललंय. रात्री जेव्हा दारू पिऊन ती बेशुद्ध व्हायची त्यानंतर काय घडलं हे तिला काहीच आठवत नसायचं. या सगळ्याबद्दल तिने एकदा संध्याला देखील विचारलं की आपल्या घरात अशा पार्ट्या होतच असतात का? तेव्हा संध्याने तिला फारशी काही उत्तरं दिली नाही आणि सांगितलं की हो, अशा पार्ट्या असल्या की आपल्याला छान रेडी होऊन खाली जावं लागतं, तू या गोष्टींकडे जास्त फोकस करू नकोस. परंतु रजनीला सारखी शंका येत होती की काहीतरी गडबड नक्कीच आहे.
त्या दिवशी पुन्हा एक पार्टी होती, परंतु त्या रात्री रजनीने थोडी कमी दारू प्यायली, जेणेकरून तिच्यासोबत काय होतंय हे तिला कळेल. त्या दिवशी तिला समजलं की जेव्हा ती बेशुद्ध झाली तेव्हा तिला राजूने तिच्या रूमपर्यंत नेलं आणि मग त्यानंतर रूममध्ये एक भलताच माणूस होता ज्याने तिच्यासोबत वाईट काम केलं. रजनीच्या दारूमध्ये नशेच्या गोळ्या मिक्स केलेल्या होत्या, त्यामुळे तिला उठून त्याचा प्रतिकार करता आला नाही आणि ती तशीच पडून राहिली. या सगळ्या गोष्टीचा रजनीला खूप मोठा हादरा बसला होता. हे सगळं नक्की इथे काय चालतंय हेच तिला कळत नव्हतं. या घटनेनंतर रजनीने राजूशी थेट बोलण्याचं ठरवलं. ती शांतपणे त्याच्या समोर उभी राहिली आणि त्याला विचारलं की रात्री माझ्यासोबत नक्की काय घडलंय. तिचा आवाज शांत होता पण पोलादी होता. राजू हसला आणि क्रूरपणे म्हणाला की अरे वा, तुला आत्तापर्यंत तर चांगली मजा येत होती आणि आता तू हा प्रश्न विचारतीयस, वेडी कुठली. त्याचा पुढचा खुलासा रजनीच्या काळजाला चीर करून गेला आणि त्याने रजनीला सांगितलं की रात्री मी नव्हतो, दुसरं कोणीतरी होतं आणि हो, आतापर्यंत तू तीन क्लायंटसोबत झोपलीयस. ते मोठमोठे व्यापारी आहेत, त्यांच्या आनंदातून आपल्या डील्स फायनल होतात. तू त्यांच्यासमोर नशेत नाटकं करत होतीस, त्यांनी एन्जॉय केला आणि मग काय, त्यांनी आपली डील साईन केली आणि हो, तुला हे पुढं कंटिन्यू करायचं आहे. राजू तिला पुढे म्हणाला की तुला माहिती आहे, या गेममध्ये संध्या वहिनी देखील आहेत, ती सुद्धा आमच्या क्लायंटला डीलसाठी खुश करते. रजनीने थरथरत्या पायांनी संध्याला गाठले. संध्या रडत होती, पण प्रतिकार करण्याची शक्ती तिच्यामध्ये अजिबात नव्हती. रजनीने संध्याला विचारले की संध्या वहिनी, तुम्हाला हे सगळं माहीत असताना सुद्धा तुम्ही मला का नाही सांगितलं? त्यावेळी संध्याने सांगितलं की लग्न झाल्यापासून मी या जंजाळात अडकली आहे आणि अगं आपण काहीच करू शकत नाही, कारण ह्या लोकांच्या खूप मोठमोठ्या ओळखी आहेत. त्यामुळे तू सुद्धा आता या गोष्टीला वाचा फोडू नकोस आणि जे काही आहे ते माझ्याप्रमाणे सहन कर, कारण आपल्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाहीये. आणि जर आपण दोघींनी या गोष्टीचा विरोध केला तर मात्र ते लोक आपल्याला मारून टाकतील. खरं तर आपण दोघी एकाच दलदलीत फसलो आहोत. परंतु रजनीला मात्र हा अन्याय अजिबात सहन होत नव्हता. रजनी आता अन्यायाविरुद्ध लढण्याचं ठरवते, कारण हे फक्त व्यभिचाराचं प्रकरण नव्हतं, तर मोठ्या व्यावसायिक फसवणुकीचे आणि स्त्रियांच्या शोषणाचे क्रूर जाळे होते. रजनी पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि इन्स्पेक्टर शीला यांना सर्व काही सांगितलं.
शीला एक कर्तव्यनिष्ठ पण अनुभवी अधिकारी होत्या. रजनीच्या सांगण्यावरून पोलिसांनी लगेचच राजूला अटक केली. खरं तर रजनीचा लढा इथे संपला नव्हता, तर इथूनच सुरू झाला होता. ज्यावेळी प्रकाशला समजलं की राजूला अटक झाली आहे, तेव्हा लगेचच आपल्या भावाला वाचवण्यासाठी एका वकिलाला घेऊन तो पोलीस स्टेशनमध्ये आला. इन्स्पेक्टर शीला यांना त्याने सांगितलं की कशा प्रकारे रजनी एक मानसिक रुग्ण आहे आणि ती मानसिक रुग्ण असल्याचे रिपोर्ट देखील त्याने इन्स्पेक्टर शीलासमोर प्रस्तुत केले. पैशाच्या जोरावर त्यांनी एका डॉक्टरला विकत घेतलं होतं आणि त्याच्याकडनं हे चुकीचे रिपोर्ट्स तयार करून घेतले होते. डॉक्टरांनी सुद्धा रजनी वेडी असल्याचं कबूल केल्यामुळे इन्स्पेक्टर शीला यांना राजूला सोडावं लागलं. रजनी तिच्या आईवडिलांकडे राहायला आली होती, परंतु आईवडील रजनीला म्हणाले की दोन दिवसांची तू पाहुणी आहेस, त्यानंतर तुझं सासर हेच तुझं घर आहे. मी तुला जास्त वेळ आश्रय नाही देऊ शकत. आणि मला जावईबापूंचा फोन आला होता की एवढं सगळं प्रकरण झाल्यानंतर सुद्धा ते तुला स्वीकारायला तयार आहेत, त्यामुळे तुझ्या सासरी निघून जा. तुझी सासरची लोकं खरंच खूप चांगली आहेत, त्यांच्यावर असे आरोप करू नकोस. तू वेडी आहेस तरी सुद्धा ते तुला सांभाळायला तयार आहेत, त्यामुळे त्यांचा ऐक आणि आल्या पावली परत जा. रजनी त्यांना सांगत होती की मी वेडी नाहीये, त्या लोकांनी मला वेडं बनवलंय, माझ्यावर विश्वास ठेवा. परंतु त्यावेळी रजनीच्या आईवडिलांनी देखील तिच्यावर विश्वास ठेवला नाही. त्यामुळे रजनीला पुन्हा एकदा तिच्या सासरकडे परतावं लागलं. मानकर कुटुंबाच्या या घाणेरड्या व्यवसायामध्ये त्यांच्या आईचा म्हणजे पुष्पाचा देखील हात होता. त्यामुळे रजनी पुष्पाला देखील काहीच बोलू शकत नव्हती. रजनीचं आयुष्य एकदम स्थिरावलं होतं, परंतु रजनीने ठरवलं की ती आता गप्प बसणार नाही, तर या अन्यायाविरुद्ध लढेल आणि तिच्या सासरच्या लोकांचा खरा चेहरा जगासमोर आणेल. या गोष्टीमध्ये तिने संध्याची मदत घेण्याचं ठरवलं, परंतु संध्यामध्ये इतकी हिंमत नव्हती की ती तिच्या कुटुंबाच्या विरोधात लढेल. म्हणून रजनीने आता एकटीनेच लढण्याचं ठरवलं. त्या रात्री राजूने रजनीला सांगितलं की आज आपल्या घरी मोठी पार्टी होणार आहे, त्यामुळे तयार राहा. या घरात राहायचं असेल तर आम्ही जे सांगू ते करावं लागेल. रजनीने मान डोलावली. रजनी यावेळी पूर्णपणे सावध होती. तिने स्वतःच्याच रूममध्ये कॅमेरा लपवला होता. या गोष्टीची खबर प्रकाशला आणि राजूला अजिबात नव्हती. रजनीने फक्त बेडरूममध्ये नाही तर जिथे पार्टी होते त्या हॉलमध्ये देखील कॅमेरा लपवला होता. त्या रात्री मोठमोठे बिझनेसमॅन हे घरी आले होते. रजनी सुंदर अशी साडी नेसून तयार झाली होती. त्यानंतर राजीवने एक दारूचा ग्लास रजनीच्या हातात दिला, ज्यामध्ये नशेच्या गोळ्या मिक्स केलेल्या होत्या. रजनी जेव्हा दारू प्यायली तेव्हा तिथेच पायरीवर पडली. मग त्यानंतर राजीवने रजनीला बेडरूममध्ये नेलं. राजू त्यानंतर निघून आला.
आणि मग त्यानंतर एक क्लायंट हा बेडरूममध्ये गेला. त्याने रजनीसोबत वाईट कृत्य केलं. मग तोही तिथून निघून गेला. सकाळ झाल्यानंतर रजनी पुन्हा बेडवर त्याच अवस्थेत होती, परंतु यावेळी मात्र तिने मोठा पुरावा तयार करून ठेवला होता. सगळ्यात पहिल्यांदा रजनीने तिचा मोबाईल चेक केला तर तिच्या मोबाईलमध्ये सगळे काही व्हिडिओ रेकॉर्ड झाले होते. त्यामध्ये कशा प्रकारे घरी पार्टी चालते, कशा प्रकारे घरामध्ये लोक येतात आणि संध्यावर आणि तिच्यावर कशा प्रकारे अत्याचार होतात या सगळ्या गोष्टी त्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्या होत्या. मग तो कॅमेरा घेऊन रजनी ही पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि इन्स्पेक्टर शीला हिला तो सर्व काही व्हिडिओ दाखवला. हे बघून तर इन्स्पेक्टर शीला ही थक्कच झाली आणि मग तिला प्रचंड राग आला आणि कसलाही विचार न करता तिने प्रकाशला, राजूला आणि त्याच्या आईला तिघांनाही अटक केली. सोबतच ज्या डॉक्टरने रजनी वेडी आहे असे रिपोर्ट्स दिले होते त्या डॉक्टरला देखील अटक झाली. शेवटी रजनीने हा अन्यायाचा लढा जिंकला होता. रजनीने तिच्या सासरच्या मंडळींचा खरा चेहरा जगासमोर आणला होता. बघून रजनीच्या आईवडिलांनी देखील रजनीची माफी मागितली. खरं तर तू जेव्हा आम्हाला या सगळ्या गोष्टी सांगितल्या तेव्हा आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता. आमच्याकडनं खूप मोठी चूक झाली. संध्या देखील रजनीला म्हणाली की रजनी, तू मला एका मोठ्या दलदलीतून मुक्त केलंयस. मला खरंच तुझे उपकार कसे फेडावे हेच कळत नाहीये. मित्रांनो, अशा प्रकारे रजनीने तिच्या सासरच्या मंडळींचा हा घाणेरडा धंदा जगासमोर आणला आणि संध्याला सुद्धा तिच्यासोबत न्याय मिळवून दिला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशा सत्य घटना बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.